आमचे दैवत स्वर्गीय aamdar PN Patil साहेब यांचे ज्येष्ठ चिरंजीव व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल PN Patil Sadolikar भैया यांचे बंधू साहेबांचा सहकारातील जनसेवेच्या व निष्ठेचा वसा समर्थपणे सांभाळणारे, ज्याच्या कामाची पद्धत खटक्यावर बोट जाग्यावर पलटी तितकेच मनमिळाऊ व्यक्तिमत्व, श्रीपददादा बँकेचे चेअरमन, युवा नेतृत्व माननीय श्री राजेशदादा PN Patil Sadolikar यांची kolhapur जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक स्वर्गीय aamdar PN Patil साहेब प्रेमी, भोगावती साखर 66 ग्रुप कर्मचारी वर्ग. मुसळधार पावसामुळे kolhapur जिल्ह्यातील नदी, नाले, ओढ्यांना पूर आला आहे. त्यामुळे अनेक मार्गावरील वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली आहे. आज दुपारी 12 वाजता radhanagari धरण 92.97% भरल्याची नोंद झाली आहे. धरण क्षेत्रातील मुसळधार पावसामुळे radhanagari धरणाच्या पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ होत आहे. धरण पूर्ण क्षमतेने भरल्यास स्वयंचलित दरवाजे कधीही उघडण्याची शक्यता असल्याने भोगावती नदीकाठावरील नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाकडून केले आहे. RK news प्रतिनिधी, radhanagari.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.